I News.
Baglan तालुक्यातील मुंजवाड येथे अडीच एकर शेती क्षेत्रात तीन महिन्यांपूर्वी लागवड केलेल्या टोमॅटो पिकात फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना पिकाला फळ लागल्यावर समोर आली आहे. शेतकरी विमलबाई पांडुरंग जाधव यांनी केलेला आजवरचा लाखो रुपयांचा खर्च पाण्यात जाण्याची भीती व्यक्त होऊन लाखो रुपयांच्या टोमॅटोचे उत्पादन मिळण्याच्या स्वप्नांचा यामुळे चुराडा झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोच्या भावात चढ उतार निर्माण झाल्याने टोमॅटो पिकवण्याच्या क्षेत्रात मोठी घट पाहावयास मिळते. सर्वत्र टोमॅटोचा तुटवडा जाणवत असल्याने चालू हंगामात चांगला भाव मिळेल या हेतूने मुंजवाड जवळील पाडगण शिवारात शेती करणाऱ्या विमलबाई पांडुरंग जाधव व त्यांचे मुलं भिका व हरी यांनी नजीक असलेल्या एका नर्सरीतून अथर्व कंपनीचे बियाणे असलेल्या वीस हजार रोपांची खरेदी करून अडीच एकर क्षेत्रात टोमॅटो रोपांची लागवड केली. रोप ताजे तवाने व निरोगी राहण्यासाठी ठिबक सिंचनाद्वारे पाणी दिले. रोपांवर कोणत्याही रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी ड्रीपमधून चांगल्या कंपनीचे औषधांचे डोस दिलेत. रोपांची वाढ सुस्थितीत होण्यासाठी कृषी तज्ज्ञांच्या माध्यमातून खत खाद्यांची मात्रा दिली. रोपाचे रूपांतर झाडात झाले. त्याला फळ आल्यावर त्याचे नुकसान होऊ नये यासाठी जाधव कुटुंबियांनी फळाला सुरक्षित ठेवण्यासाठी तार व टोकरांचा वापर केला. टोमॅटो फळ वाढू लागले, परंतु कंपनीने सांगितल्याप्रमाणे फळाचा आकार नियमित न राहता आकारात दिवसेंदिवस बदल होऊन तो ढोबळी मिरची व ढेमसे फळासारखा दिसू लागल्याने जाधव कुटुंबियांवर चिंतेचे ढग तयार होण्यास सुरुवात झाली. तात्काळ त्यांनी रोप खरेदी केलेल्या नर्सरीशी संपर्क साधला. कृषी अधिकाऱ्यांनाही पाचारण करून टोमॅटो पिकाची अवस्था नजरेखालून काढून घेतली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना टोमॅटोच्या झाडांचे फोटो व व्हिडिओ पाठवून लागवड केलेल्या रोपांची स्थिती निदर्शनास आणून दिली. यावर चहूबाजूंनी रोपांमध्ये दोष असल्याचे बोलले जाऊ लागल्याने जाधव कुटुंबियांनी बियाणे उत्पादन करणाऱ्या अथर्व कंपनीशी संपर्क साधला. अथर्व कंपनीचे प्रतिनिधी प्रवीण आमरे यांनी जाधव यांच्या टोमॅटो लागवड क्षेत्रास भेट देऊन पाहणी करून स्थिती जाणून घेतली. तीन महिन्यात कोणती औषधे, खत खाद्य वापरले याची विचारणा करून कंपनीला अहवाल देतो असे सांगून फक्त जाधव कुटुंबियांना धीर दिला.
आम्हाला अ, जाधव साहेबांची तक्रार आली होती अ, की त्यांनी अथर्व व्हरायटी लावलेली सेमिनिस कंपनीची आणि त्यांना अ, जे अथर्व त्यांनी लावली होती की अ, तिचं फळ जे आहे ते टणक आहे, मार्केटमध्ये त्याला व्यापाऱ्यांची चांगली पसंती आहे, चकाकी चमक आहे. परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की लागवडीनंतर आम्हाला त्या प्रकारचं जे फळ आहे ते काय भेटलं नाही. तर त्यांची अशी तक्रार होती की याच्यामध्ये आमची फसवणूक झाली बियाण्यामध्ये किंवा रोपांमध्ये. तर त्यांची तक्रार मिळताच आमचे जे स्थानिक प्रतिनिधी आहे त्यांची प्रथम दर्शनी पाहणी झाली. त्यानंतर मीही नाशिकवरून येऊन प्लॉटची पाहणी केली तर मला असं आढळलं की त्या प्रकारचं जे फळ आहे की जे आपण कॅरेक्टर सांगतो की अथर्व मध्ये जे मार्केटसाठी उपयुक्त असं जे फळ आहे त्या प्रकारचं काही आढळलं नाही. त्यामध्ये आम्हाला जवळपास नव्वद ते शंभर टक्के फळ हे या प्रकारचं आढळलं की ज्याच्यामध्ये थोडंसं ते ढेमसासारखं दिसतंय आणि काही फळांवरती प्लास्टिक व्हायरसचा देखील आम्हाला प्रादुर्भाव आढळला. तर याच्यामध्ये कृषी विभागातर्फे सुद्धा प्राथमिक पंचनामा वगैरे झालेला आहे आणि कंपनीकडे सुद्धा आपण पाठपुरावा करतोय की याच्यामध्ये जास्तीत जास्त कशी आपल्याला जाधव साहेबांना शेतकऱ्याला मदत करता येईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. धन्यवाद.
टोमॅटो रोप खरेदी, ठिबक सिंचन, खत, खाद्य, फवारणी, तार, टोकर, सुतळी, लेबर अशा कामांसाठी पाच लाखाहून अधिक खर्च झाला आहे. आजच्या स्थितीत सहा हजार कॅरेट उत्पादन मिळण्याची अपेक्षा होती. यामुळे लाखो रुपये न मिळण्याची खंत व्यक्त करून टोमॅटोच्या रोपांमध्येच फसवणूक झाल्यामुळे उत्पादन शून्यावर येऊन ठेपले. यामुळे आज टोमॅटो तोडून फेकून देत शेतात रोटर फिरवण्याची वेळ आली असल्याची कैफियत जाधव कुटुंबियांनी व्यक्त केली.
आम्ही टमाट्याचं रोप घेतलं आणि अथर्व कंपनी चांगली कंपनी होती ती, पण जेव्हा ते तोडणीवर आलं, आम्ही तारा वगैरे सगळं खतं वगैरे दिले, पण जेव्हा ते तोडणीसारखं आलं तेव्हा हे ढेमसासारखं निघालं. म्हणजे अक्षरशः फसवणूक झाली आमची. आणि म्हणजे इतका खर्च करून आता असं वाटतंय ते काहीतरी एंड्रेस घेवा आणि मरी जावं बुवा असे वाटायला लागलं, इतका खर्च होई गया म्हणा.
अतिशय
जे जो माल तिथं मार्केटात जो माल हजार रुपयाप्रमाणे जातो, हा डायरेक्ट दीडशे प्रमाणे विकला जातोय तिथं. म्हणजे ते एवढा खर्च करून आणि त्याच्यात काही एक रुपये नफाचा काही विषयच नाही आहे, पूर्ण लॉसमध्ये. आणि त्यांनी एवढी म्हणजे द्यायच्या टायमाला ना एवढे गोड बोलले होते ते, नंतर ते पूर्ण फसवणूक झाली. आणि ते वेळेवर फोन उचलत नाही, काही नाही, त्यांचा काही व्यवस्थित सर्व्हिसचा विषयच नाही व्यवस्थित त्यांचा.
आता त्यांच्याशी बोलणं झालं आमचं, तर ते म्हणत आहे की तुम्ही कृषी अधिकाऱ्यांना बोलवा, यांना बोलवा, त्यांना बोलवा आणि त्यांना बोलवून पंचनामा करा, ते सायंटिस्ट बोलवा, ते फळ खरंच खराब आहे का. मग आम्ही सायंटिस्ट बोलवला, ते फळाची चेक केल्यानंतर ते शंभर टक्के खराब निघालं, कंपनीचं असं फळ येत नाही. म्हणजे रोप रोपात आमची फसवणूक झाली. आता त्यांना बोलवलं आहे तर ते म्हणताय कोर्टात टाका बुवा. आता शेतकऱ्यांनी तेच करायचं का? आधीच आधीच तो खूप लॉसमध्ये आहे. त्या भावाला आता काय सांगावं, तो अक्षरशः काल म्हणत होता की आत्महत्या करावी का काय बुवा, असा इतकी मोठी फसवणूक आहे. तर माझी सर्व शासनाला विनंती आहे की त्यांना योग्य तो न्याय द्यावा, शेतकऱ्यांमागे खंबीरपणे उभं राहावं त्यांनी, हीच विनंती करतो.
आई टमाटा लावल्या आणि टमाटा लावल्यावर फळ तोडण्या तोडण्यासाठी आलं तर त्यांना असं हे बोकं बोकं पडताय आणि मार्केटात कशा पद्धतीने नेवाय घेऊन जायचं आम्ही? हां, ह्या टोकरं लावलेले आहे, सुतळी लावलेली आहे, सगळं म- आम्ही मजूर अ, दुसरीकडून मागवलेले आहेत. हां, त्यांचे पैसे सर्व जाऊन आत्महत्या करायची वेळ आहे. असे मग आत्महत्या अशीच होते ना मग.
आणि अक्षरशः
हो, फसवणूक झाल्यानंतर आत्महत्या होते ना. हां.
अक्षरशः फळं सुद्धा तोडल्याने डायरेक्ट ट्रॉली लावून अं, फळं फेकतोय बाहेर, म्हणजे डायरेक्ट तोडायचं लायकीचे सुद्धा राहिले नाही.
I News.